जन्मदात्या बापाला रस्त्यावर सोडलं बेवारस. शिंपलेवाडी नावाचं एक चिमुकलं पण निसर्गरम्य गाव. हिरवीगार शेतं, बाजूने खळखळणारा ओढा आणि गावात मधोमध असलेलं जुनं मारुतीचं देऊळ. त्या शांत मातीच्या गावात विठोबा राहायचा. त्याच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या त्याच्या आयुष्याच्या संघर्षाची गाथा सांगत होत्या. पण त्याचे मजबूत हात आणि कणखर खांदे शेतात राबून टणक झाले होते. पहाटे लवकर उठून विहिरीवर पाणी भरणं, बैलाशी बोलून नांगराला जुंपणं आणि लिंबाच्या झाडाखाली बसून विसावणं हा त्याचा दिनक्रम होता. अरे, ही मातीच आपलं जीवन आहे, असं तो नेहमीच म्हणायचा. विठोबाचा संसार तसा एकट्याचाच होता. मन्याची आई त्याला लहानपणी सोडून गेली होती. पण विठोबानं मन्याला आई बाप दोघांची माया दिली. फाटक्या कपड्यात राहिला, लोकांकडून उधारी घेतली, पण माझ्या पोराला शिकून मोठा साहेब बनवीन हे त्याचं स्वप्न होतं. मन्या पण लहानपणी बापावर जीव ओवाळून टाकायचा. बाप तू किती मोठा आहेस, असं तो नेहमी म्हणायचा. बापाच्या डोळ्यात पाणी आलं की त्याच्याही डोळ्यात पाणी यायचं. काळ बदलला. मन्या शिकून मोठा झाला. शहरात त्याला चांगला पगारीची नोकरी मिळाली. सुरुवातीला तो गावी येत होता, बापाला फोन करत होता, पण शहर की चकाकी आणि वेगळं आयुष्य त्याला खुणावू लागलं. यातच त्याच्या आयुष्यात सारिका आली. सारिका शहराच्या वातावरणात वाढलेली, महत्वाकांक्षी आणि थोडी स्वार्थी. तिने मन्याला हळूहळू आपल्या मुठीत घेतलं. हा म्हातारा काय कामाचा, नुसता खर्च वाढवतोय, असं ती मन्याला बोलू लागली. मन्याचं गावी येणं कमी झालं, फोन करणं पण तो टाळू लागला. विठोबा एकटाच पडला. मन्याच्या फोनची नेहमी वाट पाहायचा. त्याची नजर नेहमी दाराकडे असायची. मन्या येईल माझा आता. पण मन्या आलाच नाही. एक दिवस मन्या अचानक गावी आला. विठोबाला वाटलं, माझ्या पोराला सुचलं तरी. मन्याच्या मनात वेगळंच विचार होते. सारिकाने त्याला इतकं कानभरणी केली होती की तो विठोबाला शहरात जाऊन घेऊन जाण्याचं नाटक करत होता. बाबा, चल आता, मी आलोय तुला न्यायला. आता नाही राहायचं तुला एकटं. शहरात सगळं सुख आहे बघ. विठोबाचं मन कापरलं. गाव सोडायचं नव्हतं, पण पोरासाठी तो तयार झाला. त्याला वाटलं, शेवटी पोरगाच आहे तो, माझी काळजी घेईलच. शहरातलं परकं घर आणि नकोसा बाप. शहरात आलेल्या विठोबाचा श्वास गुदमरू लागला. लहानशी खोली, गजबजाट सिमेंटचं जंगल. त्याला मोकळ्या हवेची, मातीची ओढ लागली. त्याला सकाळी लवकर उठून फिरायची सवय होती, ती इथे नव्हती. शेतकऱ्याच्या कामाची सर इथल्या रिकाम्या वेळेलाच नव्हती. त्याला घुसमटल्यासारखं वाटायचं. तो सकाळी उठून खिडकीतून बाहेर पाहायचा. फक्त उंच इमारती, सिमेंटची जंगलं दिसायची. त्याच्या गावी असलेलं लिंबाचं झाड त्याला आठवायचं. त्या झाडाखाली बसून पक्ष्याचा किलबिलाट ऐकणं त्याला ते आठवायचं. पण इथे तर फक्त गाड्यांचा कर्कश आवाज आणि लोकांची धांदल. पण खरी घुसमट सुरू झाली ती सारिकाच्या वागण्याने. सुरुवातीला 2-3 दिवस ठीक गेले होते, पण लवकरच सारिकाने आपलं खरं रूप दाखवलं. ती विठोबाला जेवतानाही टोमणे मारायचे. म्हातारे, किती खातोस, पोट नाही का भरत?
आमच्या कमाईवर नुसता भार झालास तू. विठोबा बिचारा गप्पपणे घास गिळायचा. त्याला आठवायचं, मन्याला लहानपणाचा मोठं करताना त्याने कधी कणभरही पडू दिलं नव्हतं. सारिका त्याच्या कपड्यावरून, स्वच्छतेवरून सतत भांडण काढायची. म्हातारा कपडे खराब करतो, वास येतो घरात, घरात नुसता ढिसाळपणा करून ठेवलाय. किती वेळा सांगितलं हे असं करू नका, ते तसं करू नका. ती त्याला एका कोपऱ्यात बसून राहायला सांगायची, जेणेकरून तिला स्वच्छ संसार तिचा खराब होऊ नये म्हणून. विठोबाचं मन कापत होतं. त्याला वाटायचं आपली चूक झाली येथे येऊन. कधी कधी त्याला वाटायचं उठावं आणि परत गावी जावं. पण मन्याला त्याला एकटं सोडून जायचं नव्हतं. पण मन्या पण बायकोच्या दबावाखाली येऊन बापाकडे दुर्लक्ष करत होता. सारिकाला थांबवण्याचा प्रयत्न करत नव्हता. उलट कधीकधी सारिकाच्या सुरात सूर मिसळून तो पण विठोबाचा काहीबाही बोलू लागायचा. विठोबाचं मन दुःखी व्हायचं आणि तो तसाच दाबून ठेवायचा. रात्री झोपताना त्याला रडू यायचं, पण तो आवाज येऊ नये म्हणून उशीत तोंड घालून खुपसायचा. त्याच्या मुलानेही आई-वडिलांना उपाशी वाईट वागताना पाहून विठोबाची बोलणं कमी केलं होतं. त्यांनाही तो आजोबा एक अडचण वाटू लागला होता. विठोबाला त्याच्या हसण्यातही आता आपलेपणा जाणवत नव्हता. तो एका परक्या घरात परक्या माणसासोबत राहत असल्याचं वाटत होतं. क्रूर निर्णय आणि बेवारस. जसं की सारिकाच्या मनातील कटुता वाढत गेली. ती मन्याला सतत भडकावत होती. कशाला तो म्हातारा आपल्या चिटकून ठेवला आहे? आपला खर्च वाढतोय, नुसता घरात कचरा वाढतोय. त्याला कुठेतरी लावून टाका. आपलं आयुष्य तरी सुखाचं होईल. आपल्या पोराची लाईफ बर्बाद करेल हा. मन्याच्या डोक्यातही पैशाचा आणि बायकोचा भार वाटायला लागला. त्याला आता आपल्या बापाची आठवण नव्हे तर त्याच्यामुळे होणारा खर्च आणि सारिकाचे टोमणे आठवत होते. त्याचं मन दगडाचं झालं होतं. एक दिवस त्याने क्रूर निर्णय घेतला. सारिकाने पण त्याला पाठिंबा दिला. बाबा, एक देवदर्शन करून येऊ आपण, मस्त वाटेल तुला, मन्या म्हणाला. त्याने एका दूरच्या निर्मनुष्य ठिकाणी असलेल्या देवळाचं नाव घेतलं. विठोबाला खरंच खूप आनंद झाला होता. त्याला वाटलं, माझ्या पोराचं सुचलं तरी काहीतरी. देवळात जाऊन मन शांत होईल. सकाळ झाली. विठोबाने देवाला नमस्कार केला. मनातल्या मनात मन्या आणि सारिकाच्या सुखासाठी म्हातारा प्रार्थना करत होता आणि गाडीत बसला. गाडीतून जाताना विठोबा मन्याशी गप्पा मारत होता. अरे मन्या, तुला आठवतंय का लहानपणी आपण कसे ते जुन्या आठवणी सांगत होता. त्याचे डोळे आनंदाने चमकत होते. मन्या शांत होता. त्याच्या मनात वेगळीच क्रूर योजना शिजत होती. त्याचे डोळे रस्त्यावर होते, पण मन मात्र निर्ममतेने भरलेलं होतं. मन्यानं गाडी एका निर्मनुष्य रस्त्यावर, जिथे दूरदूरपर्यंत एकही घर नव्हतं, तिथे थांबवली. बाजूला फक्त ओसाड शेती होती आणि एक फक्त जुनाट आणि न वापरलेली विहीर.
बाप्पा, इथेच उतर, मी आलोय आता. तुला थोडं चालावं लागेल, देऊळ येथेच जवळ आहे. असं मन्या थंड आवाजात म्हणाला. विठोबा गाडीतून उतरला. अरे पण तो काही बोलण्याच्या आत मन्याने गाडी चालू केली आणि क्षणार्धात निघून गेला. विठोबा अवाक होऊन बघत राहिला. त्याला काही कळतच नव्हतं. दूरवर धुळीचा लोट दिसेपर्यंत तो तिथेच उभा होता. त्याच्या मनात एकच विचार होता, माझाच मुलगा होता का तो? सूर्य मावळायला लागला होता. आकाशात लालसर रंग पसरला आणि हळूहळू अंधारही पडू लागला. थंडी वाढू लागली. रस्त्यावरची भयान शांतता त्याला खाऊन टाकत होती. त्याच्या डोळ्यातून धारा वाहू लागल्या. माझा वाल्या, हे काय केलंस तू? मी काय कमी पडलो का रे तुझ्यासाठी? तो हुंदके देत होता, पण त्याचे ऐकणारे तिथे कोणीच नव्हते. त्याला भूक लागली, तहान लागली, पण पाणीही नाही आणि अन्नही नाही. रात्रीची थंडी त्याला आता बोचू लागली होती. तो थरथरू लागला. त्याच्या मनात एकच विचार होता, माझाच मुलगा होता का तो? ज्याला मी तळहाताच्या फोडासारखं जपलं, त्याने मला असंच रस्त्यावर टाकलं. उपाशी पोटी तो रस्त्यावरच एका झाडाच्या बुंध्याशी टेकून झोपला. झोप लागत नव्हती. प्रत्येक क्षणाला त्याला आपली जुनी आठवण येत होती आणि मन्याच्या क्रूर चेहऱ्याची आठवण त्याला आता झोपूच देत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊराव नावाचा एक ट्रकवाला त्याच रस्त्याने जात होता. त्याला रस्त्याच्या कडेला एक म्हातारा माणूस दिसला. विठोबाची दयनीय अवस्था पाहून भाऊरावाला दया आली. त्याने गाडी थांबवली. आजोबा, इथे काय करताय एकटे? तुम्ही तर खूप थंडीत कुडकुडताय. विठोबाने त्याला आपली सगळी दुःखद कहाणी सांगितली. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. भाऊरावाचं काळीज पिवटळून निघलं. त्याने विठोबाला पाणी दिलं. जवळच्या धाब्यावर नेऊन गरम जेवण दिल्यानंतर जवळच्या पोलीस चौकीत पोहोचला. तेथून समाजसेवकांनी विठोबाची दखल घेतली आणि त्याला एका वृद्धाश्रमात दाखल केलं. आधार नावाचं ते वृद्धाश्रम खरंच विठोबासाठी आधार बनलं होतं. स्वच्छ, शांत वातावरण, इतर वृद्ध मंडळी, त्याला मिळणारा आधार पाहून विठोबाला बरं वाटलं. त्याला वाटलं, माझ्या मुलाने जे जे दिलं नाही ते इथे अनोळखी लोक मला देत आहेत. हळूहळू त्याने मन्या व सारिकाबद्दलची कटुता कमी केली, पण त्याचा गुन्हा तो विसरला नाही. तो आता शांतपणे आपलं आयुष्य जगत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची शांतता आली होती. मन्या इकडे सारिका सुरुवातीला खूप खुश होते. सुटलो एकदाचे त्या म्हाताऱ्यापासून, आता आपलं आयुष्य सुखाचं होईल असं त्यांना वाटलं. त्याच्या मार्गातला काटा दूर झाला होता. त्यांनी लगेच गाडी घेतली, नवीन गाडी घेतली, आपल्या घरात वस्तू घेतल्या. चैनीचं आयुष्य ते जगू लागले होते. प्रत्येक दिवशी ते एकमेकांना म्हणायचे, आजचा दिवस किती चांगला आहे. कोणतीही कटकट नाही, कुणाचाही भार नाही. त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. त्याच्या आनंदावर काजळी पडावं असा फार वेळ लागला नाही. एका वर्षातच च्या आतच मन्याची नोकरी धोक्यात आली. ज्या कंपनीत तो मोठ्या हुद्द्यावर होता, ती कंपनी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत टिकू शकली नाही आणि त्याला आपला व्यवसाय कमी करावा लागला. मन्याला अचानक नोकरीवरून काढण्यातही आलं. त्याच्यासाठी हा एक मोठा धक्काच होता. त्याला कधी वाटलं नव्हतं की असं काही त्याच्यासोबत घडेल. सारिकानेही आपली नोकरी सोडली होती, कारण तिला आराम करायचा होता. आता घरात एक पैसाही येईनासा झाला. त्यांच्यातील वाद सुरू झाले होते. सुरुवातीला एकमेकांना सांत्वन देणारे मन्या आणि सारिका आता एकमेकावर दोषारोप करू लागले. हे सगळं तुझ्यामुळं झालं, तूच आळशी आहे, सारिका मन्याला बोलायची. माझ्या मागे लागून बापाला घरातून काढायला लावलं, म्हणूनच आपल्यावर ही वेळ आली, मन्या तिला उलट बोलू लागला. घरात रोजच भांडणे, टोमणे, चिडचिड सुरू झाली. त्यांच्या घराची शांतता पार हरवून गेली होती. आणि मग सुरू झालं त्यांच्या कर्माचं खरं फळ. त्यांची दोन्ही मुलं राजू आणि पिंकी, ज्यांना त्यांनी बालपणापासून लाडावून ठेवलं होतं, त्यांना कधीही कठोर शब्द बोलले नव्हते, ती आता त्यांच्या जुमानत नव्हती. त्यांच्या मुलांनी लहानपणापासून आईवडिलांना विठोबाशी वाईट वागताना पाहिलं होतं. त्यांना कोणतेही चांगले संस्कार मिळाले नव्हते, फक्त चैनीची आणि स्वार्थाची शिकवण मिळाली होती. पैशाची चणचण भासू लागल्यावर राजू व पिंकीचे पैसे मिळवण्यासाठी चुकीचे मार्ग अवलंबले. त्यांना दारू, जुगाराचं व्यसन लागलं. राजू रात्री उशिरा घरी यायचा, दारू पिऊन गोंधळ घालायचा. सारिकाने त्याला बोलण्याचा प्रयत्न केला की तो तिच्यावर हात उचलायचा. काय करतेस तू आमच्यासाठी, नुसती घरात बसून खातेस, असं तो बोलायचा. पिंकीने पण वाईट संगत धरली होती. ती आईवडिलांना शिवीगाळ करायची, पैशासाठी त्यांना त्रास द्यायची. घरात रोज भांडण, मारामारी, शिवीगाळ आता सुरू झाली होती. जसं मन्याने आपल्या बापाला दुर्लक्षित केलं होतं, तसंच आता त्याच्या मुलांनी त्यांना दुर्लक्षित करायला सुरुवात केली. म्हातारे, आता तुम्ही आमच्यावरती ओझं झाला, जा कुठेतरी राहायला, आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका, असं ती त्यांची मुलं त्यांना बोलायची. त्यांना ते शब्द आठवले जे सारिका विठोबाला बोलायची. त्यांच्या जुन्या मित्रमैत्रिणीशी त्यांच्याशी संबंध तोडले होते, कारण त्यांना माहीत होतं की मन्याने आपल्या बापाला रस्त्यावर टाकलं होतं. समाजात त्यांना कोणतीही मान देत नव्हतं. त्यांच्याकडे असलेला पैसा संपत चालला होता आणि कोणीही त्यांना मदत करायला तयार नव्हतं. एक दिवस राजू दारू पिऊन घरी आला आणि त्यांनी आई वडिलांना घरातून अक्षरशः हाकलून दिलं. बाहेर निघा, मला तुमची गरज नाही, असं म्हणत मन्याने विठोबाला बेवारस सोडलं होतं, तसंच आता त्यांनाही रस्त्यावरची हवा खाण्याची वेळ आली. मन्या आणि सारिका आता रस्त्यावर होते. त्यांना राहायला जागा नव्हती, खायला अन्न नव्हतं. थंडीच्या रात्री रस्त्यावर बसताना त्यांना तोच निर्जन रस्ता आठवला जिथे त्यांनी विठोबाला सोडलं होतं. त्यांच्या डोळ्यासमोर विठोबाचा थकलेला असह्य चेहरा होता. त्यांच्या डोळ्यातील वेदना आठवल्या. त्यांनी रडायला सुरुवात केली, पण आता खूप उशीर झाला होता. त्यांना कोणीही मदत करायला तयार नव्हतं. त्यांनी जे पेरलं होतं तेच उगवलं होतं. नियतीने त्यांना त्यांच्या कर्माचं फळ दिलं होतं. आज मन्या आणि सारिका एका वस्तीत मिळेल ते काम करून जगत आहेत. त्यांची मुलं त्यांच्याकडे कधी फिरकलीही नाही. विठोबाने त्यांना वृद्धाश्रमात माफ केलं होतं, पण नियतीने त्यांना कधीच माफ नाही केलं.
आता मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल, आपण जे पेरतो तेच उगवतं. चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगलीच असतात आणि वाईट कर्माची फळं वाईटच असतात. त्यामुळे प्रत्येक कृती विचारपूर्वक आणि चांगल्या हेतूनेच करावी. कशी वाटली तुम्हाला ही अर्थपूर्ण कथा? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.